Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काका, आपलं नाव काय?
अ, समाधान केशव फेरे, तावरस खेडा ग्रामपंचायत सदस्य आहे.
हां, मग मला सांगा, आज आपण उपोषणाचा मार्ग का अवलंबला?
कारण अ, मी त्या सभागृहाचा सदस्य, ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
हो.
अ, त्याच्यातले सगळे कागदपत्र तपासण्याचा या बघण्याचा मला अधिकार आहे, कारण लोकप्रतिनिधी आहे मी.
हो हो.
तरी ग्रामसेवक आणि जे गावातले माझे इतर सहकारी आहेत, अ, त्या लोकांच्या सांगण्यावरून ग्रामसेवकला मी लेखी बरेच पत्र दिलेले आहेत की मला ह्या हे काम चालू आहे तर त्याचा एस्टिमेट द्या.
हो. हां. हो.
काम झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं की मला त्या कामाची एम बी द्या.
हो.
अ, म्हणजे इतर असे भरपूर मी पाच सहा वेळा अर्ज केले त्यांना वारंवार, पण त्यांनी कसलाही रिस्पॉन्स दिला नाही.
अच्छा, हां. हो.
मग पंचायत समितीमध्ये आल्याच्या नंतर इथं मग आल्याच्या नंतर मग कोहीकडनं तुमच्या गावात हे काम चालू आहे, एवढेचं झालंय का तेवढेच आहे का, मला इथून तिथून अशी काही माहिती पडली.
हां हां.
अ, त्यामुळं मी अ, आठ अ, सुरुवातीला अ, वीस नऊ दोन हजार बावीसला पहिली तक्रार दिली, कारण मला पाणी पुरवठ्याचे गावामध्ये बोर पाडायचे होते तीन पंधरा वित्त आयोगातनं.
हां. हो हो.
तर अ, त्याचा ठराव आम्ही उन्हाळ्यामध्ये गावाला ल- गेलेल्या उन्हाळ्यामध्ये लोकाला कमतरता पाण्याची होईल म्हणून आम्ही आमच्या प्रोसिडिंगमध्ये म्हणजे मासिक बैठक घेऊन ठराव घेतला की बाबा गावामध्ये बोर पाडायला पाहिजे.
हो हो.
मग ते पाडायचे म्हणून मला त्यांनी कल्पना दिली नाही पाडायची म्हणून काय नाही. मला कळालं की त्यांनी एकोणीस आठ दोन हजार बावीसला तिन्ही बोरची रक्कम आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपये उचललेली आहे पूर्ण शंभर टक्के.
हो. हो.
आणि एक महिना होऊन बी गेलं तरी कामाला सुरुवात नाही आहे.
हां.
मला कळाले बरोबर ती मी धाराशिव जिल्ह्यामध्ये येऊन पंचायत समितीला तक्रार, जिल्हाधिकारी असेल, सी ओ असेल, यांना प्रत्येकाला एक एक तक्रार देऊन गेलो की दावरसखेडेमध्ये चाललेल्या मालिकेचा भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी.
हो. हां.
तरी त्यांनी त्या विस्तार अधिकाऱ्याला पत्र काढल्याच्या नंतर त्यांनी त्या मुद्द्याला सगळं गावाला त्यांना भ्रष्टाचारांना संपर्क केला आणि सांगितलं अशी अशी तक्रार आहे.
हां.
त्यामुळं आमच्या गावामध्ये भर पावसामध्ये भर पावसामध्ये म्हणजे पूर्णपणे त्यावेळेला तळे फुटलेले होते गावातले.
हां. हो.
अशा टायमिंगला बोरची मशीन बोलवून त्या टायमिंगला बोर घेतले येतं.
हां.
त्याच्यानंतर बोर घेतल्याच्या नंतर पूर्ण पैसे उचलून पाच महिने लागले त्यांना काम पूर्ण करायला. बोरचं पाणी पुरवठ्याचं काम आहे, काय माणसं लावायची गरज नाही ना काय नाही.
हां हां.
आणि एक तीन दोन हजार तेवीसला एम बी पूर्ण करून त्या कामाचा भ्रष्टाचाराचा जे केलेला होता तो पूर्ण त्यांनी म्हणजे तेवढ्या ह्याच्यात आणि भरपूर कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. बा सार्वजनिक ठिकाणी बाकडे खरेदी करायचे होते ते त्यांनी सत्तावीस नऊ दोन हजार वीस रोजी बसवलेत आलेत.
हां. हो.
काम चालू आहे, एवढेचं झालंय का तेवढेच आहे का, मला इथून तिथून अशी काही माहिती पडली.
हां हां.
त्यामुळं मी आठ सुरुवातीला वीस नऊ दोन हजार बावीसला पहिली तक्रार दिली, कारण मला पाणी पुरवठ्याचे गावामध्ये बोर पाडायचे होते तीन पंधरा वित्त आयोगातनं.
हो हो
तर त्याचा ठराव आम्ही उन्हाळ्यामध्ये गावाला गेलेल्या उन्हाळ्यामध्ये लोकाला कमतरता पाण्याची होईल म्हणून आम्ही आमच्या प्रोसिडिंगमध्ये म्हणजे मासिक बैठक घेऊन ठराव घेतला की बाबा गावामध्ये बोर पाडायला पाहिजे.
हो हो
मग ते पाडायचे म्हणून मला त्यांनी कल्पना दिली नाही पाडायची म्हणून काय नाही. मला कळालं की त्यांनी एकोणीस आठ दोन हजार बावीसला तिन्ही बोरची रक्कम आठ लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपये उचललेली आहे पूर्ण शंभर टक्के.
हो हो
आणि एक महिना होऊन बी गेलं तरी कामाला सुरुवात नाही आहे.
हां
मला कळाले बरोबर ती मी धाराशिव जिल्ह्यामध्ये येऊन पंचायत समितीला तक्रार, जिल्हाधिकारी असेल, सी ओ असेल, यांना प्रत्येकाला एक एक तक्रार देऊन गेलो की दावरसखेडेमध्ये चाललेल्या मालिकेचा भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी.
हो हां
तरी त्यांनी त्या विस्तार अधिकाऱ्याला पत्र काढल्याच्या नंतर त्यांनी त्या मुद्द्याला सगळं गावाला त्यांना भ्रष्टाचारांना संपर्क केला आणि सांगितलं अशी अशी तक्रार आहे.
हां
त्यामुळं आमच्या गावामध्ये भर पावसामध्ये भर पावसामध्ये म्हणजे पूर्णपणे त्यावेळेला तळे फुटलेले होते गावातले.
हां हो
अशा टायमिंगला बोरची मशीन बोलवून त्या टायमिंगला बोर घेतले येतं.
हां
त्याच्यानंतर बोर घेतल्याच्या नंतर पूर्ण पैसे उचलून पाच महिने लागले त्यांना काम पूर्ण करायला. बोरचं पाणी पुरवठ्याचं काम आहे, काय माणसं लावायची गरज नाही ना काय नाही.
हां हां
आणि एक तीन दोन हजार तेवीसला एम बी पूर्ण करून त्या कामाचा भ्रष्टाचाराचा जे केलेला होता तो पूर्ण त्यांनी म्हणजे तेवढ्या ह्याच्यात आणि भरपूर कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. सार्वजनिक ठिकाणी बाकडे खरेदी करायचे होते ते त्यांनी सत्तावीस नऊ दोन हजार वीस रोजी बसवण्यात आले.
हां हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.